Shravan mas Mahatmya adhyay 2. देव म्हणाले, हे महान अंश, तुम्ही एक योग्य मुद्दा मांडलेला आहे. हे ब्रह्मपुत्रा, तुम्ही नम्र, सदाचारी, धर्म अभिमानी आणि धर्माभिमानी श्रोते आहात. हे अनघा, श्रावण महिन्याबद्दल तुम्ही काय विचारले आहे आणि काय विचारले नाही ते मी नम्रपणे तुम्हाला सांगतो. मोठ्या आनंदाने आणि प्रेमाने. जो द्वेष करत नाही तो सर्वांना प्रिय आहे आणि तूही त्याच प्रकारचा नम्र असा श्रोता आहेस. कारण मी तुझ्या अहंकारी पिता ब्रह्माचे पाचवे डोके कापले होते, तरीही तू त्या द्वेषाचा त्याग करून माझा आश्रय घेतला आहेस. म्हणून हे तात, मी तुला सगळं काही सांगेन, तू ते एकाग्र चित्ताने ऐक. हे योगिना, श्रावण महिन्यात व्यक्तीने नियमितपणे नक्तव्रत करावे आणि महिनाभर दररोज रुद्र अभिषेक करावा. या महिन्यात आपण आपल्या आवडीच्या प्रत्येक गोष्टीचा त्याग केला पाहिजे. शिवाची लक्ष पूजा करावी. फुले, फळे, दात, तुळशी, मंजिरा व तुळशी डाळ व बिल्वपत्राने 1 कोटी शिवलिंग बनवून ब्राह्मणांना खाऊ घालावे. महिनाभर उपवास किंवा मग उपव्रत करावे. या महिन्यात मी अत्यंत प्रेमळ पंचामृत अभिषेक करावा. या महिन्यात जे काही चांगले कर्म केले जाईल त्याचे अनंत असे फळ तुम्हाला मिळणार आहे. अरे मुनीनो, या महिन्यात जमिनीवर झोपा, ब्रह्मचारी व्हा आणि खरे शब्द बोला. हा महिना म्हणजेच श्रावण महिन्यात कधीही उपवासाशिवाय घालवू नये. फळे किंवा भाज्यांचंच सेवन करावं. पानावर अन्न खावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने या महिन्यात भाजी पूर्णपणे सोडून द्यावी. हे मुनिश्रेष्ठ, या महिन्यात व्यक्तीने भक्तिमय होऊन काही उपवास अवश्य करावे आणि फक्त माझीच म्हणजे शिवाची आराधना करावी. सदाचारी, जमिनीवर झोपणे, सकाळी स्नान करणे आणि चैतन्यमय इंद्रिय असणे. मनुष्याने एकाग्र मनाने दररोज माझी उपासना करावी. या महिन्यात केलेले पूर्वाचरण हे निश्चितच मंत्राची सिद्धी आहे. या महिन्यात शिवाचा म्हणजेच भगवान शिव शंकराचा षडाक्षर मंत्राचा जप करावा किंवा मग गायत्री मंत्रांचा जप करावा आणि शिवाची प्रदक्षिणा, नमस्कार, वेदपारायण करावे. पुरुष सुक्ताचे पठण अधिक फलदायी ठरते. या महिन्यात केलेला ग्रहयज्ञ, कोटी होम, लक्ष होम आणि अयुत होम लवकरच फळ देतात आणि इच्छित कार्य सफल होतात.
जो मनुष्य या महिन्यात उपवास न करता एक दिवसही घालवतो तो महाप्रलयापर्यंत भयंकर नरकात राहतो. या महिन्या इतका दुसरा कुठलाही मास मला प्रिय नाही. हा महिना समर्थ व्यक्तीला इच्छित फळ आणि निस्वार्थ व्यक्तीला मोक्ष देणारा महिना आहे. हे सत्समा, या महिन्यातील व्रते आणि माझा धर्म ऐका. मी रविवारी सूर्यव्रत, सोमवारी नट भोजनाची पूजा करावी. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून 3.5 महिने रोतक नावाचे व्रत केले जाते. हे व्रत सर्व इच्छित फळ देणारे व्रत आहे. मंगळवारी मंगळागौरीचे व्रत असते, तर बुधवार व गुरुवारी या दोन्ही युद्धांचे व्रत असते. शुक्रवारी जरा जिवंतिका व्रत असते आणि शनिवारी हनुमान व भगवान नरसिंह यांचे व्रत करावे असे सांगितले जाते. अरे मुलींनो, आता तारखांमध्ये करावयाची व्रते ऐका. श्रावणातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी औदुंबर नावाचे व्रत केले जाते. श्रावणातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला गौरी व्रत साजरे केले जाते. त्याचप्रमाणे शुक्ल चतुर्थीच्या दिवशी दुर्वा गणपती नावाचे व्रत केले जाते. अरे मुनींनो, याच चतुर्थीचे दुसरे नाव म्हणजेच विनायक चतुर्थी होय. शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागाच्या पूजेसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. हे मुनिश्रेष्ठ, या पंचमीला रौराकलपदी म्हणून ओळखले जाते. षष्ठी तिथीला सुलोपावन व्रत केले जाते. सप्तमीला शीतला व्रत केले जाते. देवीचा पवित्र दिवस अष्टमी किंवा मग चतुर्दशीला साजरा केला जातो. या महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षाच्या नवव्या तिथीला नक्तव्रत असल्याने सांगितले जाते. शुक्ल पक्षाच्या 10व्या दिवशी आशा नावाचे व्रत केले जाते. या महिन्यात दोन्ही बाजूंच्या दोन्ही एकादशी या तिथी या व्रताचे आणखीन काही वैशिष्ट्य मानले जातात. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशी तिथीला भगवान विष्णूचे पवित्र असे व्रत म्हटले जाते. या द्वादशी तिथीला भगवान श्रीधराची पूजा केल्याने मनुष्याला परमगती प्राप्त होते. सभेमध्ये उत्सर्जन उपकर्म, सभाधीत उपकर्म, त्यानंतर रक्षाबंधन, पुनश्रवण कर्म, सर्पबली आणि हयग्रीवाचा अवतार ही 7 कर्मे पूर्णमासी तिथीला केली जातात असे सांगितले जाते. तर या तिथीला रक्षाबंधन असं म्हटलं जातं. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी असे व्रत असते आणि श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 5व्या दिवशी मानव काळपदी नावाचे व्रत करावे. हे द्विजोत्तम, कृष्ण पक्षाच्या 8व्या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा पूर्ण अवतार जन्म झाला होता, म्हणजेच भगवान श्रीकृष्णाचा जन्म उत्सव साजरा होतो. याच दिवशी त्यांचा अवतार झाला होता.
त्यामुळे मोठ्या उत्सवाने या दिवशी उपवास करावा आणि हा उत्सव जन्म उत्सव म्हणून साजरा करावा. मुनिश्रेष्ठ, ही अष्टमी मानवडी तिथी म्हणून ओळखली जाते. श्रावण महिन्यातील अमावस्या तिथीला पिथोरा व्रत केले जाते. या तिथीला कुशाला ग्रहण लागते आणि वृषभ राशीची पूजा केली जाते. या महिन्यात शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीपासून सर्व तारखांच्या वेगवेगळ्या देवता आहेत. प्रतिपदा तिथीची देवता अग्नी आहे, द्वितीया तिथीची देवता ब्रह्मा, तृतीया तिथीची देवता गौरी आणि चतुर्था तिथीची देवता गणपती आहे. पंचमीची देवता नाग असून षष्टमीची देवता भगवान कार्तिकेय आहेत. सप्तमीची देवता भगवान सूर्य आणि अष्टमीची देवता भगवान शिव आहेत. नवमीची देवता दुर्गा आणि दशमीचे देवता यम आहे आणि विश्वदेव ही एकादशीची देवता आहे. द्वादशीची देवता भगवान विष्णू आणि कामदेव हे त्रयोदशीचे देवता आहेत. भगवान शिव चतुर्दशीची देवता आहे, तर चंद्र पौर्णिमेची देवता आहे आणि पित्र ही अमावस्येची देवता आहे. या सर्वांना खजुराचे देवता म्हटले जाते. त्याच तिथीला देवपूजेची पूजा करावी. अनेकदा या महिन्यात अगस्त्य उगवतो. अरे मुनींनो, मी तुम्हाला त्या काळाबद्दल सांगत आहे, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. सूर्य सिंह राशीत प्रवेश केल्याच्या दिवसापासून 12 अंश 40 तास उलटून गेल्यावर अगस्त्य उगवतो. त्याआधी 7 दिवस अगोदर अगस्त्याला आराध्य अर्पण करावी लागतात. 12 महिन्यात सूर्याला वेगवेगळ्या नावाने ओळखले जाते. त्यापैकी श्रावण महिन्यात सूर्य गभस्ती या नावाने तापवला जातो. या महिन्यात लोकांनी भक्तिभावाने सूर्याची पूजा करावी. हे सत्तमा, 4 महिन्यात निषिद्ध असलेल्या गोष्टी ऐका. श्रावण महिन्यात भाज्या आणि भाद्रपात दही याचा त्याग करावा. त्याचप्रमाणे अश्विनमध्ये दूध आणि कार्तिकमध्ये डाळ सोडून द्यावी. या महिन्यात जर तुम्ही या गोष्टीचा त्याग करू शकत नसाल तर वरील गोष्टीचा त्याग श्रावण महिन्यातच केल्याने त्या व्यक्तीला तेच फळ मिळते. हे माननीय मुनिश्रेष्ठ, हे मी तुला थोडक्यात सांगितले आहे. या श्रावण महिन्यातील व्रते आणि शेकडो वर्षातही धर्मविस्तार असे कोणीच म्हणू शकत नाही. माझ्या किंवा मग विष्णूच्या सुखासाठी पूर्णपणे उपवास करावा. परोपकाराच्या दृष्टिकोनातून आपल्यात काहीच फरक नाही. जे भेद करतात ते नरक सीमा आहेत. म्हणून हे सनत कुमारा, श्रावण महिन्यात तुम्ही या सर्व धर्म आचरणाचे पालन करावे आणि या श्रावण महिन्याचे श्रेष्ठत्वाचे फळ जास्तीत जास्त प्राप्त करावे. अशा प्रकारे ईश्वर सनत कुमार संवादातील श्रावण व्रतो देशकथन नावाचा अध्याय पूर्ण झाला. इति श्री शंकर अर्पणास्तु.